जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक श्री.ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 12वी. मुलीनं केलं त्याचं कौतुक, तेच सुनेनं केलं तर दोष. एक सुशिक्षित प्रौढ बाई श्री महाराजांच्या दर्शनास गेल्या. त्यांच्या मुलीचं आणि मुलाचं लग्न झालेलं होतं. घरातील सर्व कुशल विचारून झाल्यावर श्री महाराज म्हणाले, सूनबाई नीट वागते ना? बाई म्हणाल्या, महाराज बाकी सर्व ठीक आहे, पण सूनबाईचं माहेर गावातच असल्यानं ती फार वेळेला माहेरी जाते. त्यावर श्री महाराजांनी मोठ्या खुबीनं चौकशी केली की आपली मुलगी आपण गावातच दिली आहे, तिचं कसं काय चाललंय? बाई पटकन म्हणाल्या, ती अगदी आनंदात आहे, एक दिवसाआड मला भेटल्याशिवाय राहतच नाही. तेव्हा श्री महाराज म्हणाले, माय, आपली मुलगी एक दिवसाआड माहेरी येते त्याबद्दल तिच्या सासूला काय वाटत असेल याचा विचार करावा. जी गोष्ट मुलीनं केली असता चूक वाटत नाही, तीच गोष्ट सुनेनं केली असता चूक वाटते, हे खरं नव्हे. तरी मुलीची चूक तिच्या नजरेस आणावी आणि नंतर खुबीनं सूनबाईस सुचवावं. ही होती आठवण 12वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.